आज शेतकरी मेळाव्यानिमित्त तडफदार असलेले धनंजय काकडे सर या अमरावती भागामध्ये पूर्वी जिनिंग चालवणारे ते अतिशय मोठे व्यावसायिक होते, परंतु त्यांना राजकीय नेत्याकडून जे शेतकऱ्यावर अन्याय होत होता, व्यापाऱ्याकडून अन्याय होत होता, म्हणून त्यांनी शेतकऱ्याला वाचवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी जो वसा घेतलेला आहे तो वसा विदर्भाच्या आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेसाठी एक नाव लौकिक करणारा आहे. त्यांना त्यांचे दोन्ही मुलं आपापल्या व्यवसायात असल्यामुळे त्यांना पारिवारिक कुठलं टेन्शन नसल्यामुळे ते जनतेला न्याय देण्यासाठी आणि प्रामाणिकपणे जनतेचा हक्क मिळवण्यासाठी आज त्यांनी 8 तारखेला गुरुकुल मोझरी तुकडोजी महाराजांनी जे देशाला वाचवण्यासाठी आणि व्यसनमुक्त आणि देशाच्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी जे कार्य केलं त्या कार्याला अनुसरून आज गुरुकुल मोझरी येथे साक्षात तुकडोजी महाराजांना साक्ष ठेवून हा कार्यक्रम घेण्यात आला. मी स्वतः समाजसेवक Narayan Gode, मीही 86 पासून सामाजिक क्षेत्रात आहे आणि मी शेतकरी कुटुंबातला आहे. 100 एकराचे 60 वर आले, 60चे आता 25 वर आले, अशी माझी परिस्थिती आहे. परंतु मला शेतकऱ्याबद्दल जिव्हाळा असल्यामुळे मी या कार्यक्रमाला मला निमंत्रण आलं बळीराजा पार्टीच्या आमचे बाळासाहेब रास्तेकडून आणि त्यामुळे मी सरांशी बोलून इथे आलो. आणि इथे ज्या वक्त्यांचे पोहरे साहेब आणि अनेक डॉक्टर साहेब, गायकवाड साहेब, इथे आमचे डोके सर वगैरे सर्वांनी जे अतिशय छान मार्गदर्शन केलं. मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील सर्व कर्मचाऱ्यांना आणि सर्व नेते मंडळींना या शेतकऱ्याचा माल खाऊन जे मगरमच्छ होऊन राहिलेले आहे आणि खोट्या प्रसिद्धी प्रसवण्याचं काम करत आहे, मी संपूर्ण विदर्भाच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना नम्र विनंती करतो, धनंजयजी काकडे यांना कुठलाही स्वार्थ नाही आहे, शेतकऱ्याला वाचवण्यासाठी त्यांचं कार्य आहे. जिनिंग सुद्धा त्यांनी सोडून दिली आणि सतत ते स्वतः बॅनर, स्वतः सर्व गोष्टी करण्यासाठी अग्रेसिव्ह आहे. तरी जे आर्थिक बाजूने सबळ शेतकरी आहे आणि ज्यांना शेतकऱ्याबद्दल आपुलकी आहे त्यांनी या मेळाव्यासाठी होणाऱ्या सहकार्य करावं आणि शेतकऱ्यांची 80% जूट एकत्र आणावी आणि कोणी भगदाड पाडत असेल त्याला धडा शिकवल्याशिवाय राहू नये, अशी मी संपूर्ण शेतकरी वर्गाला विनंती करतो. आणि अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार मुक्त तुकडोजी महाराजांच्या विचाराला प्रेरित व्हावं एवढे बोलून मी छत्रपती शिवरायांना नमन करतो आणि इथे संपतो.